मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. सोलापूरच्या अक्कलकोट रोड एमआयडीसीत भीषण आग, तीन कामगारांचा होरपळून मृत्यू. काश्मीरच्या अवंतीपोरा सेक्टरमध्ये दहशतवादी आणि भारतीय सैन्याची चकमक, अनेक दहशतवादी ठार. तयारीला लागा, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका घेण्याच्या सूचना, सर्व पक्षाकडून कार्यकर्त्यांना उभारी. वाघाच्या हल्ल्याचे सत्र सुरूच. चंद्रपुरात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये आणखी दोघांचा बळी, 8 दिवसातली ही आठवी घटना. रनवे उद्ध्वस्त, रडार निकामी अन विमानाची राखरांगोळी, भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे कंबरडे मोडले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.